नमस्कार मित्रांनो, जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव, राधे राधे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Jayashri Choudhary आणि मी खूप दिवसानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर, अगदी 6 महिन्यानंतर मी माझ्या अथांग बाळाच्या बोरन्हाणचे व्हिडिओ व्लॉग बनवते आहे. मी बनवलेलाच नाही, मी आताशी ब्लॉग बनवायला लागली. तर तुम्ही बघू शकता माझ्या अथांग बाळाच्या बोरन्हाणसाठी किती बायका जमलेल्या आहे. मी भजनी मंडळ ठेवलेलं होतं आणि त्या बायका खूप छान भजनही म्हणत होत्या. आणि माझ्या अगदी छोट्याशा घरामध्ये, भाड्याच्या घरामध्ये एवढी गर्दी माझ्या अथांगला प्रेम देण्यासाठी बघा तुम्ही. आणि बघा त्याचा खाऊ बोरन्हाणसाठी मी सगळ्या जो लहान मुलांना आवडतं ते सगळं काही मी थोडं थोडं
नाही आहेत कसे थर थर कापताय. आता मी ते इनर झोल बी घेते थोडंसं, 2-3 गोट
वाट्यांमध्ये ठेवलं, छानपैकी बलून वगैरे सजावट केली.
इनर झल.
मी माझ्या स्वतःच्या हाताने आईचा लाडका अथांग बाळा असे स्केचिंग केली आणि त्याला कलरिंग केली, ते कटिंग केलं आणि भिंतीला लावलं. त्यानंतर आमच्या रायगड चौकाचे विठ्ठल मंदिरातील महिला मंडळाच्या बायकांना मी भजनाला सांगितलं होतं आणि त्या बायका भजन खूप सुंदर म्हणतात, अगदी आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. किती वयाने मोठ्या आहे त्या बायका आणि आपल्यापेक्षा तर भरपूर मोठ्या आहे. एक वेळा बसल्या की उठत नाही. आपण त्यांच्या वयाचे होऊ तेव्हा आपलं काय होईल, मला असा विचार येतो. आवाजही खूप सुंदर आणि भजन तर इतके छान म्हणतात, खूप सुंदर भजन त्या म्हणतात. तुम्हालाही जर त्यांचं भजन ठेवायचं असलं तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान भजन म्हणतात ते विठ्ठलाचे आणि गाणेही म्हणतात. खूप गवळणी खूप सुंदर म्हणतात, हरिपाठसुद्धा अगदी खूप सुंदर म्हणतात. त्यांचं मंडळ आहे, त्या सगळ्या वयोवृद्ध बायका आहे, पण इतकं सुंदर भजन म्हणतात. तुम्हीही एक वेळा मला असं वाटतं तुमच्या घरी त्यांचं भजन ठेवा, तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांना बोलवाल. इतका छान आवाज आणि सुंदर भजन म्हणतात त्या.
हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन वाट भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या घराला, गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, गोपाल कृष्णाने आशीर्वाद दिला. मुखात देईल पानाचा विडा, गोपाल कृष्णाने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. गोपाल कृष्ण येणार माझ्या घराला. दयावाली गवळणा गवळण दयावाली, तुमच्या गावात गावात मी आली, तुमच्या गावात गावात मी आली. दही द्या हो एक सेर, दही द्या हो एक सेर, त्यात दिसतो सारंगधर, त्यात दिसतो सारंगधर. गवळणा गवळण दयावाली.
आणि अशा प्रकारे त्यांनी भजन म्हटले आणि नंतर माझ्या अथांगसोबत सगळ्यांनी फोटो काढले. सगळे प्रत्येकाला असं वाटत होतं माझ्या अथांगासोबत, अथांग बाळासोबत प्रत्येकाने फोटो काढले पाहिजे. त्यानंतर सगळ्या बायकांनी मला हळदी कुंकू दिलं आणि तुझ्या अथांगला तुझ्या ओंजळ ओटीमध्ये ठेव असं म्हणत होत्या. आणि बघा तुम्ही, असं बोरन्हाण झालं आणि आमचा दादू यश बघा उंदीरसारखा कसा खातो आहे. अगदी सगळ्या मुलांनी हातामध्ये खाऊ घेऊन घेतला, पण त्याने घेतला नाही. आणि बघा या बायकांनी, मी त्यांना सांगितलं होतं माझ्या अथांगवर जास्त ओझं टाकू नका खाऊचं, प्रत्येकाने एक एक वेळा येऊन टाका. तर सगळ्यांनी बघा बघा मूठमूठ भरून घेतलं आणि माझ्या अथांगच्या अंगावर टाकलं, डोक्यावर टाकलं. तो किती नाजूक आहे. मी यांना खूप सांगितलं होतं जीव तोडून तोडून की माझ्या अथांगचे हाल नका करू, पण त्या किती उत्साही होत्या बघा. आणि त्याच्यामध्ये ते छोटे छोटे मुलं बघा तुम्ही, खूप चॉकलेटी खूप खाऊ आणला होता मी, बिस्किटं पण होते, खूप खूप.
आणि हे बघा, मी अशी अथांगची ड्रॉइंग बनवलेली होती. ही माझी सजावट. मी पहिल्यांदा व्लॉग बनवते आहे असा, तर थोडी मिस्टेकही होईल कदाचित माझी. मी फर्स्ट टाईम बनवला, मला नाही वेळ मिळत एवढा की मी व्हिडिओ वगैरे करून एडिटिंग करून व्लॉग बनवेल. पण मी करून पाहिलं, म्हटलं जाऊ दे आज मी करतेच. करण्यासाठी कंटेंट भरपूर आहे माझ्याकडे, पण वेळ नसतो आणि मी पण एवढं लक्ष नाही दिलं. आणि बघा तुम्ही माझ्या घरामध्ये किती छान पहिलं वर्ष होतं माझं अथांगच्या बोरन्हाणचं. मी प्रत्येक वर्षी बाळकृष्णाला जर मी माझा मुलगा मानला आहे, परमात्म्याला जर मी माझा मुलगा मानला आहे, तर मी त्याचं सगळं काही करेल. मला त्याचा वाढदिवस करायला आवडतो. मी त्याचं बोरन्हाण पण केलं. मी माझ्या चौधरींना विचारलं मी करू का? ते मला बोलले हो कर, तुझी इच्छा. आणि जर मला मूलबाळ असतं तर मी केलंच असतं ना. आणि इकडे बघा तुम्ही बायकांचं भजन वगैरे. आणि हे बघा कसे फोटोशूट होत आहे. Double double video, double double photo येत आहे. <laughs> तुम्ही म्हणाली काय करते आहे असं डबल डबल. <laughs> बघा बघा बायकांचा गोंधळ. आणि अशा प्रकारे माझ्या बाळाचं बोरन्हाण पूर्ण झालं छान. खूप मजा आली आम्हाला, खूप आनंद वाटला. आणि बाळकृष्णाचा तो काळ्या रंगाचा ड्रेस माझी मैत्रीण गायत्री महाजन चिखलीची, ती इथेच नाशिकला असते, तिने शिवून दिलेला फेटा पण खूप सुंदर बनवला तिने. त्याच्यावर टिकली वर्क करून दिली, डायमंड लावले, मोती लावले, खूप छान. बघा सगळ्या बायका किती उत्साहाने माझ्या बाळकृष्णाला, माझ्या अथांग बाळाला हळदी कुंकू देत आहे. मला पण हळदी कुंकू देत आहे. आणि मी खूप खूप भाग्यवान आहे की भगवंत माझ्या घरी आहे आणि लहान बाळाच्या स्वरूपामध्ये.
मग
ॲक्च्युली प्रत्येकाचं हे भाग्य नसतं. आणि तुम्हाला काय सांगू, कोणीही काहीही बोलतं ज्यांना मुलबाळ नसतं, अगदी घरातलेही, समाजातील तर नाही पण घरातलं कोणीही काही बोलून बसतं तेव्हा खूप मन दुखतं.
बाकीच्यांचं बाळ त्रास देतो, तुझं बाळ खूप शांत बसलंय.
पण आता मला असं काही वाटत नाही. कोणी मला वांझोटी निपुत्रिक म्हणो, काही म्हणो, मला काही फरक पडत नाही.
स्पेशल आहे तिचं स्पेशल.
आता मी माझा भगवंत, माझं जीवन, माझे चौधरी हीच आमची लाईफ आहे. कुत्रे भुंकतात त्यांना भुंकू द्यायचं, भगवंतही हेच सांगतो.
कर ना ग बाई कांचनबाई.
आणि मी माझा धर्ममार्ग कुणासाठी कशाला सोडू?
ही मावशी अशी काय बाजूची मावशी.
मला आवडतं. जर मला मुलबाळ असतं तर मी त्यासाठी सुद्धा एवढा सगळा खर्च केला असता. आणि माझ्या बाळकृष्णाच्या बाळकृष्णाच्या माध्यमातून माझ्या घरी सगळ्या बायका येतात. मी त्यांना हळदी कुंकू देते, सगळे लेकरं येतात, त्यांना खाऊ देते आणि जो तो ज्याच्या त्याच्या हिशाचं घ्यायला आलेला असतो. आपण कोणावर उपकार करत नाही, तर समोरची व्यक्ती आपल्यावर उपकार करण्यासाठी आलेली असते. आपण असं कधीही म्हणायचं नसतं. आपण कोणाच्या नशिबातलं कुणाच्या हातातलं घेऊ शकतो, पण कोणाच्या नशिबातलं नाही घेऊ शकत.
तुझं डायरेक्ट त्याच्यावरच फोकस आहे.
शेवटी काही झालं तरी आपले कर्म चांगले पाहिजे.
जयश्री, हातात धर ना का एकदा ए.
आणि मला मुलबाळ नाही ही भगवंताची इच्छा. कदाचित त्यालाच आमचं मुलबाळ व्हायचं असेल म्हणून त्याने आम्हाला मुलबाळ होऊ दिलं नाही.
मी व्हिडिओ करत होतो.
आणि बघा, तुम्हाला माझा हा अथांगच्या बोरन्हाणचा vlog कसा वाटला मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. माझं कौतुक करू नका, पण माझी काही चुकी झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा अथांग कसा आहे, तुम्हाला आवडला का, डेकोरेशन आवडलं का, तुम्हाला कार्यक्रम आवडला का, नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर खूप आवडलं असेल तर राधे राधे, जय श्रीकृष्ण अशी कमेंट करून सांगा. बघा माझा बाळकृष्ण किती सुंदर दिसत आहे आणि मी खूप भाग्यवान आहे की बाळकृष्ण माझ्या घरी आहे. माझ्या नाही तो, हे तर त्याचंच घर आहे, पण तरीही आम्ही दोघं मायलेकं आणि माझं महिला मंडळ, आमच्या शेजारी पाजारी बायका सगळ्यांनी मिळून आम्ही जो कार्यक्रम केला तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ही माझा पहिली वेळ आहे की मी व्लॉग बनवते आहे. पुन्हा पुन्हा आलेले आहे व्हिडिओ, मी व्यवस्थित एवढं लक्ष दिलं नाही, पण तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा कसं आहे कसं नाही, माझा कार्यक्रम कसा झाला. जय श्रीकृष्ण, जय स्वामीनारायण, राधे राधे.